श्री संत नागेबाबा मल्टीस्टेट बँक श्रीरामपूर शाखेला तहसीलदारांची सदिच्छा भेट. आज श्री संत नागेबाबा मल्टीस्टेट बँक श्रीरामपूर शाखेला तहसीलदार श्री मिलिंद कुमार यांनी सदिच्छा भेट दिली. यावेळी त्यांनी गणपती बाप्पाची आरती करून शुभ आशीर्वाद घेतले. शाखेच्या विविध उपक्रमांची माहिती घेऊन त्यांनी कर्मचारी वर्गांशी संवाद साधला. संस्थेचे संस्थापक चेअरमन आदरणीय कडूभाऊ काळे यांच्या मार्गदर्शनाखाली चालू असलेल्या संस्थेच्या सामाजिक व शैक्षणिक उपक्रमांचे कौतुक करत तहसीलदारांनी भविष्यातील कामकाजासाठी शुभेच्छा दिल्या. सुभाषराव गायकवाड, ज्यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाज भूषण पुरस्कार प्राप्त झाला आहे, यांच्या नेतृत्वाखाली नागेबाबा पतसंस्था सातत्याने आरोग्य व समाजसेवेचे उपक्रम राबवित आहे. गोरगरीब रुग्णांना मदत मिळवून देणे तसेच नगर शहरामध्ये खातेदार रुग्णांना जेवणाचे डबे पुरवण्याच्या कार्याबद्दलही तहसीलदारांनी विशेष कौतुक व्यक्त केले. तसेच यावेळी माननीय तहसीलदार मिलिंद कुमार वाघ यांचा यावेळी नागेबाबा परिवारकडून सत्कार करण्यात आला. यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण पुरस्कार प्राप्त तसेच आरोग्य मित्र श्री सुभाषराव गायकवाड यांच्याशी तहसीलदार यांनी संवाद साधला. तसेच यावेळी आरतीचे मानकरी मिलिंद कुमार वाघ, माननीय तहसीलदार श्रीरामपूर, निलेश भालेराव, सामाजिक कार्यकर्ते, सुभाषराव गायकवाड, आरोग्य मित्र नागेबाबा परिवार, प्रशांत रासकर, एरिया डेव्हलपमेंट, रमेश वलेकर, शाखाधिकारी श्रीरामपूर, रवींद्र व्यवहारे, शाखाधिकारी टाकळीभान, सुभाष भगुरे, सुदाम लोखंडे, किरण हरिश्चंद्रे, भूषण चव्हाण, भारती गायकवाड, साक्षी रासकर असे उपस्थित होते. आवाज जनतेचा न्यूजसाठी प्रतिनिधी अभिषेक बारसे.
आज खूपच छान वाटलं. गणपतीच्या आरतीनिमित्त मी आज नागेबाबाच्या एक श्रीरामपूर शाखेला मी भेट दिली आणि नागेबाबा संस्थेचं जे कार्य आहे ते ऐकून खरंच छान वाटलं. त्याच्यात दादांचं कार्य त्यांच्या संस्थेमार्फतच चालत आहे. ते दोघं एकत्र येऊन एक चांगला योग समाजासाठी उभा केलेला आहे आणि समाजाचं भलं होण्यासाठी ही संस्था झटते आहे, हे बघून खूप आनंद वाटला. विशेष करून मी पहिल्यांदा ज्या पतसंस्था ज्या असतील त्याच्यात 9 ते 9 आणि वर्षभर सुट्टी न घेता आपल्या शेतकऱ्यांसाठी किंवा त्यांच्या सभासदांसाठी ते ओपन आहे, ते बघून खूप छान आनंद वाटला. नागेबाबाचं भविष्य त्यांनीच ठरवलेलं आहे. समाजासाठी ते खूप छान काम करतायत आणि उत्तरोत्तर त्यांची प्रगती होत राहणार हे निश्चित आहे, कारण समाजासाठी जो झटतो त्याचं कल्याणच होत असतं. त्यामुळे नागेबाबांचं भविष्य कदाचित भविष्यात पूर्ण महाराष्ट्रभर त्यांच्या ब्रँच बघायला मिळतील आणि कदाचित तिथे भेट द्यायला योग येईल असं वाटतं.
करायचा आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यपर्यंत पोहोचेल आपला हक्काचा आवाज, आवाज जनतेचा.
बातमी व जाहिरातीसाठी संपर्क करा स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर.